मुंबईला जागा जास्त असते, क्राऊड जास्त असते आणि भलतंच टेन्शन डोक्याला येत असते सारखं सारखं. अरे एवढे लोक फॉर्म टाकल्यात, आपलं होईल का? माझा ग्राउंड एवढंच कमी आलंय, माझा होईल का? म्हणजे अर्ध तुमची जी ताकद आहे किंवा एनर्जी आहे ती हे विचार करण्यामध्येच संपून जाते की माझं हे होईल का, माझं ते होईल का. त्यापेक्षा त्या 100पेक्षा कमी जागाला भरा आणि निवांत राहा. तुम्हाला फक्त एकदा फॉर्म भरायचा रिस्क घ्यायचा आहे. जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आपण जर महाराष्ट्राची पोलीस भरती पाहिली आणि घटक न्याय आपण जागा पाहिल्या तर 500पेक्षा जास्त असे एकूण 6 घटक आहेत आणि 300पर्यंत एकूण 8 घटक आहेत आणि त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेले आहे. फक्त आता एक पिंपरी चिंचवड आणि एक नागपूर सिटी राहिलेलं आहे. जर जमलं तर मी लवकरच ते व्हिडिओ टाकून देईन. बाकी टॉप 6 जिल्हे मी टाकून दिलेले आहेत जिथे 500च्या वरती जागा आहेत. तिकडे कोणी फॉर्म भरावे, कसे भरावे, काय करावं, तयारी कशी ठेवावी, हे सगळं नियोजन तुम्हाला आखून दिलेलं आहे. परंतु हे सांगत असताना लक्षात ठेवायचं आहे, कोणीही मला या जिल्ह्याबद्दल विचारलेलं नाही. का माहिती आहे का? जागा बघा कशी आहेत, 100पेक्षा कमी जागा आहे, 1 2 अशाच प्रत्येक कास्टला जागा आहेत. आणि ह्यामुळे कोणाची डेअरिंग होत नाही ते फॉर्म भरायची. कोणी मला म्हणत नाही की सर आम्ही इकडे फॉर्म भरू का. एखाद दुसरा अपवाद असेल की मला त्याने विचारलं असेल की सर मी वाशिमला भरू का, मी अहिल्यानगरला भरू का, अपवाद असेल. परंतु तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर तुम्ही ह्या जिल्ह्यांवर इग्नोर केला ना, इग्नोर, तर मला असं वाटतं तुमचं या वर्षीचं पोलीस होण्याचं स्वप्न कदाचित भंगू शकते. का? कारण जास्तीत जास्त मुलं मुंबई, पुणे सिटी, पिंपरी चिंचवड, ठाणे, मीरा-भाईंदर, मुंबई लोहमार्ग, त्यानंतर नागपूर सिटी ह्या ठिकाणी जास्तीत जास्त वळताना दिसत आहेत. पण इथलं कोणीच विचार करत नाही. आणि काय होतंय, तिकडे स्पर्धा जास्त राहणार आहे, फॉर्म जास्त पडणार आहेत आणि सगळं गोंधळ होणार आहे. आणि इकडे तुम्हाला एवढा गोंधळ दिसणार नाही. इथली जी प्रक्रिया आहे ती इतकी फास्ट होईल की ज्यांची टॉपची तयारी आहे मित्रांनो, तो इथे 100% होऊ शकतो. मी लास्टच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं, सोलापूर ग्रामीण किंवा शहराचा एक असा इन्सिडन्स होता, ते एका मुलाने काय केलं, जास्त जागा आहे तिथे फॉर्म न भरता एक रिस्क घेतली आणि एक जागेला आपला फॉर्म भरून टाकला. आणि तुम्हाला सांगतो त्याचं सिलेक्शन फक्त 2 आकडेवारीवर झालेलं आहे. कळलं का? त्यानंतर यूट्यूबवर एक स्नेहा मॅडम पण आहेत बघा. स्नेहा मॅडमने आपलं एक व्हिडिओमध्ये सांगितलं, तो व्हिडिओ मी पाहिला. ते म्हटले की जेव्हा मुंबईला 7,000 जागा होती तर त्यांना पण असं वाटलं की आपण तिकडे गेले पाहिजे, पण 7 लाखाच्या आसपास फॉर्म पडले होते, तर ते पण घाबरले की 7 लाखामध्ये आपलं कुठे होईल, म्हणून त्यांनी पिंपरी चिंचवड निवडलं जिथे त्यांना खूप कमी जागा होत्या आणि त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, ते पिंपरी चिंचवडला पोलीस आहेत. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट कळते का, जास्त जागाकडे वळण्याचा रिस्क पण जास्तच आहे.
आलं का लक्षात? म्हणून तुम्ही इकडच्या जिल्ह्यांचा विचार केला पाहिजे. पण इकडे कोणी विचार केला पाहिजे ते पण मी क्लिअर करतो. पण एक आपण धावता आढावा घेऊया. बघा, एकूण 15 असे जिल्हे आहेत जिथे 100 पेक्षा कमी जागा आहेत. सांगली, गोंदिया आणि भंडारा इकडे फक्त 59 जागा आहेत. मी आता तुम्हाला कास्ट वाईज त्याला एवढं दाखवू नाही शकत, फक्त तुम्हाला ओव्हरऑल दाखवतो. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण इकडे पण 59च आहे. लातूरला 30च, फक्त 30 जागा आहेत. वाशिमला 40, हिंगोलीला 37, अहिल्यानगरला 73, सोलापूर ग्रामीणला 90, सोलापूर ग्रामीणला जरा चांगल्या जागा आहेत. सोलापूर शहराला 79, सिंधुदुर्गला 78, रायगडला 94, कोल्हापूरला 88, पुणे ग्रामीणला 69. सगळे पुणे सिटीचा विचार करतात पण पुणे ग्रामीणचा कोणी विचार करत नाही. 69 जागा आहेत ना. आणि परभणीला 86. मी आता माझ्यावरचा पण एक्झाम्पल सांगतो. मी तुम्हाला स्नेहल मॅडमचा पण एक्झाम्पल सांगितला, तर सोलापूरचा पण सांगितला, आता माझं पण सांगतो. मी आतापर्यंत पालघरला जेवढे पण जागा भरल्यात, एकदाही आहे ना तुम्हाला सांगतो 100च्या वरती जागा निघाल्या नाहीत पालघरला. एक अपवाद आहे, तो पण जागा वाढ झाली होती म्हणून काहीतरी 120ची जागा झाली होती आणि ती टोटल सुरुवातीला 60च निघाली होती. नंतर त्याच्यामध्ये 60 वाढले होते आणि 120 अशा जागा झाल्या होत्या. तरी पण मी ओपन कॅटेगरीतला असून सुद्धा त्या पालघरला टार्गेट केलं, कारण मला माहीत आहे मुंबईला जागा जास्त असते, क्राऊड जास्त असते आणि भलतंच टेन्शन डोक्याला येत असते सारखं सारखं. अरे एवढे लोक फॉर्म टाकल्यात, आपलं होईल का, माझा ग्राउंड एवढंच कमी आलंय, माझा होईल का. म्हणजे अर्ध तुमची जी ताकद आहे किंवा एनर्जी आहे ती हे विचार करण्यामध्येच संपून जाते की माझं हे होईल का, माझं ते होईल का. त्यापेक्षा त्या 100पेक्षा कमी जागाला भरा आणि निवांत राहा. तुम्हाला फक्त एकदा फॉर्म भरायचा रिस्क घ्यायचा आहे, त्यानंतर तुम्हाला अजिबात विचार नाही करायचा की माझा ग्राउंड कमी पडलं, माझं हे कमी पडलं, माझं ते कमी पडलं. तुम्हाला सांगतो 100% इकडे आहे ना, इकडे आपण जास्तीत जास्त काय करू शकतात. एक एक्झाम्पल म्हणून आपण वाशिम जिल्हा घेऊ. वाशिमला एकूण 40 जागा आहेत. किती फॉर्म पडू शकतात एका पदासाठी? 40 लोक फॉर्म टाकतील असं आपण गृहीत धरूया. गुणिले 40 करूया, 4 चौक 16, कुठे 1600 फॉर्म. आणि मुंबईला कमीत कमी 3 लाख तरी फॉर्म पडतील आणि कुठे ते 3 लाख. म्हणजे तुम्ही बघा किती प्रेशर तुम्ही स्वतःवर घेऊन ठेवताय. त्यापेक्षा मी तुम्हाला सांगेन की मित्रांनो तुम्ही हे जिल्हे निवडा जिथे 5-10 जागा असतील, तिकडे तुम्हाला 2 ते 3च जागा इकडे मिळतील, पण तेवढं रिस्क कमी असेल आणि तेवढं पोलीस होण्याचे चान्सेस जास्त असतील. समजते? इकडे फॉर्म भरताना तुम्हाला टॉपची तयारी ठेवायला लागेल, नो डाऊट. तुम्ही म्हणणार की सर माझी तयारी 32ची आहे आणि लेखी माझे 65च आहे, मी इकडे फॉर्म भरू का? बाबा तू नको भरू इकडे, तुझं काही नाही होणार.
आलं का लक्षात? होऊ शकेल ती नंतरची गोष्ट, पण गृहीत धर की तुझं काहीच होणार नाही, दोन आकडी आहे, होणार नाही. तुला कमीत कमी इकडे 38, 41 अशा प्रकारे घ्यावेत लागतील. आणि लेखीला मी प्रत्येकाला सांगतच असतो की बाबा 85चा तरी टार्गेट ठेवा कमीत कमी, मॉडरेट पेपरच येणार इकडं. ओके, तर ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या, अशा प्रकारे जर तयारी ठेवली तर तुमचं इथे सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त वाढते. माझ्या ह्या गोष्टीला डोक्यात भरा, सिरियसनेस घ्या आणि हे 15 जिल्ह्यापैकी एक जिल्हा निवडा, बघा तुमचं सिलेक्शनचे चान्सेस वाढतात. दोनच जागा असतील, रिस्क घ्यावा लागेल, पण तुम्हाला सांगतो तुमचा तो रिस्क आणि तो डिसिजन हा वेल अँड गुड ठरेल. पण तरी ज्यांना स्वतःवर कॉन्फिडन्स नाही, विश्वास नाही, जे घाबरतायत त्यांनी कृपया इकडे फॉर्म भरू नका. तुम्ही अर्ध तर ते घाबरूनच सोडून जाणार, कळलं का? पळूनच जाणार तुम्ही, तुमच्याशी नाही होणार. म्हणून विचार पक्क करा, माझा पण ऐका, दुसऱ्यांचं पण ऐका आणि एक स्वतःच्या मनात जे काय आहे ते ठरवा. मी इकडे आता हे सांगितलं आणि हे तुम्ही चूज केलं आणि उद्या पोलीस नाही झाले, चार शिव्या मला पडतील. तुम्हाला काय करायचं आहे, माझं पण ऐकायचं आहे, दुसऱ्यांचं पण ऐकायचं आहे आणि फायनल जे आहे ते तुमचं तुम्हाला करायचं आहे. ओके, मी सांगितलं बाबा लातूर निवड, लातूरला 30च जागा आहे, नाही झालं तर काय करणार? दुसऱ्यांनी सांगितलं मुंबईला जागा आहे, मुंबई तिकडे क्राऊड जास्त आहे, नाही झालं तर काय करणार? म्हणून दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा स्वतः तो ठाम निर्णय घ्या आणि तिकडे फॉर्म भरा, चान्सेस जास्त आहेत. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, Jai Hind.